kdipatta भारतीय आहारातील अविभाज्य घटक आहे. आज आपण शरीराच्या अनेक समस्यांवर गुणकारी, फायदेशीर असणाऱ्या कढीपत्त्यापासून एक महिनाभर टिकणारी, घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारी अत्यंत पौष्टिक, खमंग, कुरकुरीत, फायदेशीर अशी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम पौष्टिक, खमंग, कुरकुरीत अशी कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी कढीपत्त्याची पाने घेतली आहेत. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम इतके आहे. चटणी बनवण्यासाठी इथे kdipatta जो आहे ना तो एकदम मी ताजा हिरवागार वापरला आहे. तसेच चटणी बनवण्यापूर्वी ही सर्व कढीपत्त्याची पाने जी आहेत ना ती आधी मी पाण्याने स्वच्छ अशी धुवून कापडाने कोरडी पुसून घेतली आहेत. चटणी बनवण्यासाठी kdipatta जो आहे ना तो आपल्याला एकदम डागविरहित घ्यायचा आहे, कारण बऱ्याच वेळा काय होते कढीपत्त्याच्या पानांवरती ना काळे तसेच पांढरे डाग असतात. kdipatta एकदम ताजा व हिरवागार घेतल्यामुळे काय होते, कढीपत्त्याची चटणी जी आहे ना ती चवीला छान अशी तयार होते, तसेच ती बऱ्याच दिवस टिकते. सर्वात प्रथम आता चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे. यामध्ये ॲड केले आहे अर्धी छोटी पळी तेल. तेल इथे गरम झाले आहे. यामध्ये ॲड करत आहे 2 चमचे हरभरा डाळ. तेलामध्ये हरभरा डाळ ॲड केल्यानंतर आता लालसर होईपर्यंत ही हरभरा डाळ गॅसच्या मीडियम फ्लेमवरती मी भाजून घेणार आहे. चटणीमध्ये हरभरा डाळ ॲड केल्यामुळे चटणीला एक छान असा कुरकुरीतपणा येतो, तसेच चटणी जी आहे ना ती अत्यंत पौष्टिक अशी तयार होते. हरभरा डाळ खाण्याचे आपल्या शरीराला खूप असे फायदे आहेत, कारण यामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असते. यामुळे आपली हाडे जी आहेत ना ती मजबूत होतात, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतो, तसेच कोलेस्ट्रॉल जे आहे ना ते कमी करते हरभरा डाळ. भरपूर प्रमाणात यामध्ये फायबर असतात, तसेच पोषक तत्वेही भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे हरभरा डाळ जी आहे ना ती आपली छान अशी लालसर होईपर्यंत मी भाजून घेतली आहे तेलामध्ये. आता ही तेलामध्ये भाजून घेतलेली हरभरा डाळ जी आहे ना ती इथे मी बाजूला एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. हरभरा डाळ काढून घेतल्यानंतर आता उरलेल्या त्याच तेलामध्ये ॲड करत आहे अर्धी वाटी शेंगदाणे. डाळीप्रमाणेच हे शेंगदाणे छान असे लालसर कुरकुरीत होईपर्यंत इथे मी या तेलामध्ये भाजून घेणार आहे. शेंगदाण्यामुळे चटणीला एक मस्त असा खमंगपणा येतो, तसेच शेंगदाणेही आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असे आहेत, कारण शेंगदाण्यांमध्ये ना कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी जास्त प्रमाणात असते, यामुळे हाडे मजबूत होतात. शेंगदाण्यात प्रोटीन, फायबर, खनिज, व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, यामुळे याच्या सेवनाने त्वचा नेहमी तरुण राहते. तर इथे पाहू शकता शेंगदाणे हे आपले छान असे कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतले आहेत. भाजलेले सर्व शेंगदाणे जे आहेत ना या तेलामधून आता मी बाजूला काढून घेतले आहेत.
शेंगदाणे तेलामधून बाजूला काढून घेतल्यानंतर आता उरलेल्या त्याच तेलामध्ये ॲड करत आहे पाव वाटी सुके खिसून घेतलेले खोबरे. तसेच या खोबऱ्यामध्ये ॲड करत आहे 2 चमचे सफेद तीळ. अशा प्रकारे खोबऱ्यामध्ये तीळ ॲड करून भाजल्यामुळे काय होते, तीळ जे आहेत ना ते भाजताना उडत नाहीत. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर खोबरे व तीळही इथे मी छान असे लालसर होईपर्यंत भाजून घेत आहे. तिळामुळे व खोबऱ्यामुळेही चटणीला मस्त असा एक खमंगपणा व कुरकुरीतपणा येतो. तिळामध्ये ना कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस जास्त प्रमाणात असतात, ते हाडांसाठी खूप फायदेशीर असे ठरतात. तिळाच्या दररोज सेवनाने ना रोगप्रतिकार शक्ती वाढते. तर इथे पाहू शकता खोबरे व तीळही आपले छान असे भाजले आहेत, आता काढून घेत आहे. खोबऱ्यामध्ये ही हेल्दी ऑइल जे आहे ना ते त्वचेला हायड्रेट ठेवते. तसेच खोबऱ्यातील बरीच पोषक तत्वे असतात ना त्याच्या सेवनाने त्वचा कोमल आणि चमकदार बनते. तर आता तीळ व भाजलेले खोबरे बाजूला काढून घेतले आहे. आता त्याच कढईमध्ये ॲड केले आहे एक छोटी पळी तेल. या तेलामध्ये ॲड केला आहे घेतलेला सर्व कढीपत्ता. तेलामध्ये कढीपत्ता ॲड केल्यानंतर आता हा कढीपत्ता जो आहे ना तो एकदम कुरकुरीत होईपर्यंत या तेलामध्ये आपल्याला भाजून म्हणजेच तळून घ्यायचा आहे. अजिबात हा कढीपत्ता जो आहे ना तो मऊसूत म्हणजेच कच्चा इथे आपल्याला ठेवायचा नाही. भाजल्यानंतर याचा एकदम खळखळ असा आवाज आला पाहिजे, इतपत हा कढीपत्ता एकदम कुरकुरीत होईपर्यंत इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात जर तुम्ही कढीपत्ता घेतला ना तर इथे जास्त प्रमाणात तेल घ्यायचे, जेणेकरून हा कढीपत्ता छान असा कुरकुरीत तळला जातो. तर फ्रेंड्स, कढीपत्ता आहे ना आयुर्वेदानुसार आहे ना यामध्ये ना दीपक, पाचक, कृमिघ्न व अमांश यासाठी पोषक असतो. कढीपत्ता भारतीय आहारातील अविभाज्य घटक आहे. आहारात एक विशिष्ट सुगंध व चव यावी यासाठी कढीपत्ता वापरला जातो. तसेच कढीपत्त्यामध्ये ना लोह, क, अ जीवनसत्वे आणि आयोडीनचे प्रमाण भरपूर आहे. त्यामुळे केस गळती रोखण्यासाठी कढीपत्ता खूप फायदेशीर असा ठरतो. कढीपत्ता आपली पाचनशक्ती वाढवतो. कढीपत्त्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे ब्लड शुगर लेवल जी आहे ना ती कंट्रोलमध्ये राहते. तर इथे पाहू शकता कढीपत्ता जो आहे ना तो एकदम छान असा कुरकुरीत होईपर्यंत मी ना तेलामध्ये भाजून घेतला आहे. एकदम याचा खळखळ असा आवाज येत आहे. तर आता हा कढीपत्ता जो आहे ना तो इथे मी बाजूला एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. कढीपत्ता बाजूला काढून घेतल्यानंतर आता हा कढीपत्ता जो आहे ना तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपले चटणीचे सर्व साहित्य मी भाजून घेतले आहे. कढीपत्ताही भाजून घेतला आहे, तसेच तीळ, खोबरे, शेंगदाणे व हरभरा डाळही भाजून घेतले आहे. आता हे सर्व साहित्य थंड करून घेऊयात. 5 मिनिटांनंतर सर्व साहित्य जे आहे ना ते एकदम थंड झाले आहे. थंड झाल्यानंतर आता सर्वात प्रथम मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करत आहे हरभरा डाळ, खोबरे, तीळ तसेच शेंगदाणे.
सर्वात प्रथम आता हे सर्व साहित्य जे आहे ना ते मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, म्हणजेच बारीक करून घेणार आहे. तर मिक्सर जो आहे ना तो एकदम जास्त स्पीडवर फिरवायचा नाही, चालू बंद करत पल्स मोडवर फिरवत हे जे साहित्य जे आहे ना ते आपल्याला जाडसर असे बारीक करून घ्यायचे आहे. जास्त प्रमाणात जर बारीक केले तर यामध्ये शेंगदाणे, तीळ तसेच खोबरे जे आहे ना याला तेल सुटते व हे सर्व साहित्य जे आहे ना ते चिकट तयार होते. तर इथे पाहू शकता एकदम छान असे सर्व साहित्यांची जी पूड आहे ना ती मी तयार करून घेतली आहे. तर इतपत जाडसर अशी आपल्याला पूड तयार करून घ्यायची आहे. यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे तळून घेतलेला सर्व कढीपत्ता. इथे जर तुमच्याकडे मिक्सरचे मोठे पॉट असेल ना तर त्यामध्ये एकदा सर्व साहित्य ॲड करून हे वाटून घ्यावे. कढीपत्ता ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या, तसेच 1 चमचा जिरे. यानंतर यामध्ये ॲड करत आहे चवीसाठी 1 चमचा लाल मिरची पावडर, तसेच कलरसाठी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे धना पावडर ॲड केले आहे. इथे जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ना तर आमचूर पावडर 1 चमचा ॲड केली तरीही चालेल. यानंतर यामध्ये ॲड करत आहे चवीसाठी 1 चमचा साखर. सर्वात शेवटी यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. मीठ ॲड करून आता परत एकदा मिक्सरला मी चालू बंद करत म्हणजेच पल्स मोडवरती हे सर्व साहित्य जे आहे ना ते बारीक करून घेणार आहे. जास्त असे मिक्सरवरती आपल्याला हे साहित्य फिरवायचे नाही, नाहीतर एकदम याची पेस्ट तयार होते, कारण यामध्ये ऑइली साहित्य जास्त प्रमाणात आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपली मस्त अशी एकदम फायदेशीर गुणकारी शरीराच्या अनेक समस्यांवर फायदेशीर असणारी कढीपत्त्याची चटणी जी आहे ना ती तयार झालेली आहे. कलर पाहू शकता किती छान असा दिसत आहे, तसेच याचा सुगंध जो आहे ना तो घरभर दरवळत आहे. तर अशा प्रकारे तयार केलेली सर्व चटणी जी आहे ना ती एका प्लेटमध्ये मी काढून घेतली आहे. तर याचा सुगंध जो आहे ना तो पूर्ण घरभर दरवळत आहे. इतकी मस्त अशी ही चटणी तयार झाली आहे, दिसायलाही खूप छान अशी दिसत आहे. ही चटणी जी आहे ना तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता, तसेच भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. 1 महिनाभर ही चटणी जी आहे ना ती व्यवस्थित अशी छान टिकते. ही चटणी तुम्ही काचेच्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. शरीराच्या असंख्य तक्रारींवरती अत्यंत गुणकारी व फायदेशीर अशी चटणी आहे. तर रेसिपी नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ना ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अत्यंत फायदेशीर व गुणकारी अशी चटणी आहे, तर नक्कीच घरीही ट्राय करा व शरीराच्या असंख्य रोगांना दूर पळवा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.